महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेची स्थापना. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. निर्भीड प्रिंट अँड डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशन संचालित महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेची जयसिंगपूर येथे स्थापना करण्यात आली. या पत्रकार संघटनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री सत्यवान हाके साहेब आणि ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच न्यूज चॅनेल संपादकांनी एकत्रित येऊन पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी आणि पत्रकारांच्यासाठी कल्याणकारी योजना राबवण्याच्या संकल्पनेतून संघटनेची स्थापना आज करण्यात आली. यावेळी सर्व मान्यवरांचे संघटनेच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून या कार्यक्रमाला लाभलेले जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री सत्यवान हाके साहेब यांचे स्वागत संघटनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय सतीश मोटे साहेब यांनी केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले ज्येष्ठ पत्रकार आणि सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने साहेब यांचा सत्कार संघटनेचे संपर्क प्रमुख माननीय संजयजी भोसले साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. शिरोळ तालुका मातंग समाज अध्यक्ष माननीय शशी घाटके साहेब यांचा सत्कार राजू मुजावर यांनी केला. पत्रकार राजू सय्यद यांचे स्वागत माननीय रवींद्र कांबळे साहेब यांनी केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे भगवान जांभळे साहेब यांचे स्वागत राजू इनामदार यांनी केले. चळवळीतील सतीश भोरे यांचे स्वागत विजय पाटील यांनी केले, तर युवा उद्योजक श्री महादेव हिप्परकर यांचे स्वागत अजय हराळे यांनी केले. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी ताडेसाहेब यांचे स्वागत संघटनेचे उपाध्यक्ष रोहित जाधव यांनी केले, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महेश पोरे, सुमंत रत्नपारखे यांचे स्वागत विजय धंगेकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे सचिव प्राध्यापक GS Satpute sir यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संघटनेचे संपर्क प्रमुख माननीय श्री संजयजी भोसले साहेब यांनी केले.